जरांगे पाटील यांच्या उपोषण आणि आंदोलनामुळे कुणबी दाखले मराठ्यांना मिळाले आहेत यामुळे भुजबळ आणि जरांगे पाटील या दोघांनीही हे प्रकरण जास्त न तांता समाजाच्या भल्याचा निर्णय घ्यावा असं आवाहन केलं आहे पाहूया पुढे ते काय म्हणतात काय सांगाल भुजबळ पुन्हा एकदा जरांगे यांच्यावर बोललेले आहे तर जरांगींनी सरकारला नाही तर सरकारनं जरांगे, सरकार सरकार जरांगे पाटलांना वेटीस धरले अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे कशा प्रकारे तुम्ही नाही नाही मी याच्यापूर्वी सांगितलं होतं की भुजबळांची पहिल्यापासून जी मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसी आरक्षणात धक्का न लागता की सातत्याने त्यांनी मंत्रिमंडळात मागणी लावून धरलेली आहे ज्या ज्या वेळा ओबीसीचे मेळावे होतात त्या त्यावेळा ती आग्रही मागणी करतात आता जरांगेंची जी मागणी आहे काल आम्ही वा आमच्या शासनाच्या वतीनं दुसरं शिष्टमंडळ काल गेलं की त्यांचं म्हणणं आहे की सर सकट ओबीसी तर आरक्षणाचे फायदे मराठा समाजाला मिळावेत यामध्ये शासकीय ज्या अडचणी आहेत याबद्दल काल गिरीश महाजन उदय सामंत आणि संदीपान भुमरे मनसुहोदय जे आमचे गेले होते त्यांनी सगळे सोयरे आणि ओबीसी कुणाला हे दाखले द्यावे याबद्दल असलेल्या कायद्याची त्यांनी माहिती दिलेली आहे फक्त यातून लवकरात लवकर लोकल मार्ग निघेल असं मला वाटतं आहे कारण मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी मागणी भुजबळांची आहे परंतु आपल्या ओबीसीवर अन्याय होता का कामाने आणि आमची मागणी आहे की बा मराठा समाजाला कसल्याहीपर्यंत आरक्ष आरक्षण मिळालं पाहिजे आत्ता परवा झालेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री स्पष्टपणानं आपली भूमिका त्यांनी मांडली आहे आणि ज्यांना आत्तापर्यंतचे ओबीसीचे कुणबी दाखले मिळाले आहेत त्यांना एक फार मोठी जी अडचण होती ती मनोज जरांग्यांच्या उपोषणामुळं आणि त्यांनी केलेल्या आंदोलनामुळं हे साध्य झालेलं आहे आणि अनेकांना अने हे दाखले मिळाले हे आता सिद्ध झालेलं आहे त्यामुळे वाटते दोघांनी आता जास्त न ताणता या दोन्ही समाजाचं तसं भलं होईल हे बघण्याची आवश्यकता आहे बोलले मी काय ऐकलं नाही मी तेच म्हटलं की बा सकाळी सहापासून फार माझ्याकडे गर्दी असते त्यामुळे मी काय त्याचं ऐकले नाही परंतु त्याची भूमिका मला माहिती आहे धरंग पाटलांना कुठेतरी सरकार गाफील ठेवत आ... होतं असं दिसते कारण सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी त्यांची पहिल्या दिवसापासून आहे जी शेवटच्या दिवसापर्यंत आहे पण आता सरकार म्हणते की सरसकट देता येणार नाही सरकारची दुप्पट्टीपणाची भूमिका यामध्ये दिसते नाही असं कुठं सरकारनं म्हटलं सरसकट सरकारनं एकच सांगितलं की कुणबी दाखले जेवढे असतील ते आम्ही शिंदे समिती निमून ज्याचे निजाम असतील किंवा ज्यांना अजून मिळालेले नसतील कुठल्या तरी अडचणी मिळाली नसतील ती सगळी कागदपत्र शोधून देण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे त्यामुळे सरकार आणि शासना फसवण्याचा प्रश्न देत नाही आणि किती चोपन्न लाख कुटुंबाला त्याचा लाभ झालेला आहे हे फसवण्याचा काय नाही प्रश्न हे काल स्पष्टपणानं गिरीश बाजेंनी आपली भूमिका मांडत असताना ओबीसीचे फायदे कुणाला द्यावेत ते आई आईपासून किंवा त्याच्या सगळ्या सोयऱ्यापासून रक्त म्हणजे काय रक्ताची नाती काय याबद्दल स्पष्ट आपला कायदा आहे त्याप्रमाणे ते होणार आहे सर नागपूर जिल्हा बँकेमध्ये वे एकशे पन्नास त्याचा आता मला वाटते ठपका ठेवलेला होता त्याचा काय निकाल लागायचा होता तो आज आज लागला आणि काय त्याला त्याच्या दोन तीन दिवसापूर्वी झालेलं होतं आणि आज काही ते निकाल दिला होता कोर्ट संभाजीराजे स्मारकाच्या मुद्द्यावरला जातोय काम, का काम पूर्ण नव्हतं तरी देखील तुम्ही उद्घाटन केलात त्यामुळं ज्यांनी कोणी या कार्यक्रम आयोजित केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करावा अशा प्रकारची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केलेली आहे त्याला राजेश क्षीरसागर असतील त्यांनी सुद्धा दुजारा देऊन म्हटलेला आहे की अशा प्रकारे पालकमंत्र्यांची फसवणूक कोण करत असेल तर त्यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे कसं बघता याकडं माझ्याकडे ओंकार शिंदे नावाचं एक तरुण आपलं काही सदस्य घेऊन आलेला होता आणि तो अनेक वेळा या कामाच्या निमित्ताने मला भेटत होता त्या मुलाची प्रामाणिकपणाने इच्छा होती की या शहरामध्ये पाप्पाच्या तिकटीला संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं त्या ते ठिकाणी त्यानं कुठल्या तर विधानसभेच्या सदस्याकडून निधी आणला महानगरपालिकेकडून निधी आणला आणि फार प्रयत्नपूर्वक त्याने ते स्मारक केलेलं होतं आणि त्याने ज्यावेळा मला निमंत्रण दिलं त्यावेळेला मी ते शहरात स्वीकारलं तर मी त्यावेळाही तुम्हाला सांगितलं होतं मी छत्रपती संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज हे आमचं दैवत आहे आता त्यांच्या उद्घाटनाला मी जाण्याची तारीख ठरवलेली आहे आणि एकदा तारीख ठरवल्यानंतर ती तारीख बदलणं योग्य नाही माझ्यावर आरोप होतील आणि त्यामुळे आता त्या अपूर्ण होतं काय पूर्ण होतं काय मला माहिती नाही त्याची जी शिक्षा असेल ती आम्ही बघू मास्क घालणं ही काय शक्ती नाही परंतु ज्यांना ज्यांना आता सर्दी झाली असेल ज्यांना दुसऱ्याला होऊ नये म्हणून त्यांनी मास्क घालावं असं आमचं आव्हान आहे व्हेरियंट महाराष्ट्रामध्ये आहे जे जे वन म्हणून एक नवीन व्हेरियंट आता तयार झालेला आहे गेले एक तीन आठवड्यामध्ये त्याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे केरळमध्ये याची सुरुवात झाली आणि अनेक प्रदेशातून याची सुरुवात झालेली आहे हा इतका घातक आहे असं माझं मत नाही परंतु दोन दिवसापूर्वी नागपूरला आमचे जेवढे जेवढे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटल असतील त्यांच्या डीनची मी बैठक घेतलेली होती काल मुख्यमंत्री महोदय यांनी आम्हाला दोन्ही मंत्र्यांची म्हणजे सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री मी, मी स्वतः आणि आमच्या पूर्ण डिपार्टमेंटची जिल्हाधिकारी उप विभागीय आयुक्त वगैरे यांची बैठक घेऊन त्यांनी सूचित केलेलं आहे की लोकांना घाबरण्याचं काही आव्हान म्हणजे करण्याची गरज नाही परंतु लोकांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि जे जे आता आम्ही केलेलं होतं उपाययोजना म्हणजे आम्ही ऑक्सिजन प्लांट बसवलेले होते आम्ही व्हेंटिलेटर आणलेले होते आम्ही बेड्सची व्यवस्था केलेली होती अनेक प्रकारच्या ज्या योजना केलेल्या होत्या त्याचं एक ड्रिल घ्यावं आणि ते सगळं सळीदायकाने बघावं यासाठी काल बैठक झाली आणि मला वाटतं सगळं आता खातं आमचं सज्ज झालेलं आहे कुणी लागलं लोकांनी घाबरण्याचं आव्हान करण्याची गरज नाही जना ज्यांना झालेलं आहे त्यातले फक्त एक दोन पेशंट सोडून बाकीचे सगळे होम आयसोलेशन आहे कोल्हापूर महानगरपालिकेनं मास्कचं वापरावं आता समिती नेमली आपण शिंदेसाहेबांच्या अध्यक्षतेखाली चोपन्न लाख काय साठ लाख कुणबी दाखले शोधून काढले त्यानंतर मागास वगैरे आयोग त्याचे सदस्यांनी राजीनामा दिल्यानंतर दुसरा मागास वर्ग आयोग ताबडतोबीनं ज्ञानमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली नेमला त्यांनी आपलं काम सुरू केलं मराठा समाज हा मागास आहे हे सिद्ध करण्याचं काम पातळीवर सुरू झालं आता फसवण्याचा कुठं उद्योग येतोय आपण एवढं सगळं पातळीवर प्रयत्न करत असताना शासनाची प्रामाणिक भूमिक भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता भेटेल त्याला आणखी समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल शासन आपले प्रयत्न सोडणार नाही आणि दोन्ही समाजाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही विधानसभा स्वबळावरच अशा चर्चा त्यामध्ये त्यांच्या ज्या प्रतिक्रियेनंतर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे बावन कुळे साहेबांनी तात्काळ त्याचा इन्कार केला आणि अशी कोणतीही गोष्ट नाही आणि हा तिघा पक्षामध्ये भांडणं लावण्याचा उद्योग अवॉर्ड करतायत साहेब एकशे त्याबद्दल माहिती नाही मी काय दिल्लीला वगैरे झालेलो नाही अजून मी काय माहिती घेतलेली नाही शरद पवारांचं असं म्हणणं आहे की लोकांनी निवडून दिलेल्या लोकांचं निलंबन हे लोक करतायत आणि नक्की तिथे काय वर्तन झालेलं आहे याची मला माहिती नाही आज आता दिल्लीत बैठक झाली संजय राऊतांनी ठीक आहे ना त्यांचा तिघांचा अंतर्गत मामला आहे त्यांनी ठरवायचं तेवीस लढवायच्या का अठ्ठेचाळीस ते त्यांचा मामला आहे आता आपण काय सांगणार खासदार होण्याची इच्छा वगैरे काय नाही नाही मी अजून दोन विधानसभेच्या